व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आमच्या ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी Gaurav Mankar at post मराठीवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. शिक्षक भरती प्रकरणी दररोज नवनवीन खुलासे होत आहेत. आज सुद्धा आम्ही तुमच्या समोर एक असा घोटाळा या संदर्भातील घेऊन येत आहेत, ज्यामध्ये चव्वेचाळीस पानांचं राज आमच्याजवळ आहेत आणि या चव्वेचाळीस पानांमध्ये जवळपास एक हजार छप्पन शिक्षक, काही शाळा आणि त्या शाळांमधील नियुक्त्या ह्या सगळ्या वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडल्या आहेत. एका एका शाळेमध्ये तब्बल पंचवीस पंचवीस, अठ्ठावीस, दहा, पंधरा, वीस इतके शिक्षक नेमण्यात आले आहेत. खरंच इतकी पटसंख्या या शाळांची आहे का की त्यांना अठ्ठावीस शिक्षकांची गरज पडत आहे? खरं म्हणजे दोन हजार चौदा साली शिक्षण विभागानं जी आर काढून फक्त विज्ञान, गणित आणि इंग्रजी या तीन विषयासाठीच तुम्ही शिक्षक नेमू शकता असा आदेश होता आणि त्यासाठी सुद्धा कायदेशीर आणि प्रशासकीय मान्यता घेऊनच ही शिक्षक भरती करण्याचे अधिकार होते. आणि फक्त जर का तीनच विषयासाठी, इंग्रजी, विज्ञान आणि गणित या तीनच विषयासाठी पंचवीस पंचवीस शिक्षक एका एका प्राथमिक शाळेमध्ये, खाजगी शाळेमध्ये, खाजगी प्राथमिक शाळेमध्ये लागत लागतात का, हा खरा प्रश्न आहे. आणि मग जर का इतकी मोठी जर पटसंख्या असेल, इतक्या मोठ्या प्रमाणावर यांना शिक्षक लागत असेल, तर फक्त तीन विषयासाठी इतके मोठे शिक्षक लागणार का? सर्व शिक्षक भरती हे वादाच्या भोवऱ्यामध्ये आलेले आहेत आणि यामध्ये sansthachalak आणि अधिकारी हे दोनच मुख्य गुन्हेगार आहेत असा आमचा सुद्धा स्पष्ट आरोप आहे, कारण कागदपत्रावरून आणि सर्व भरतीनुसार याच पद्धतीने सिद्ध होत आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे <clears throat> आमच्याकडे ती चव्वेचाळीस पानांची जी यादी आहे ती लागलेली आहे आणि या सर्व चव्वेचाळीस पानांमध्ये एक हजार छप्पन शिक्षकांची नावं आहेत, ती कुठल्या शाळेमधले आहेत आणि या शाळेचे संस्थांचे नावं, त्यांचे भाग हे सर्व दिलेले आहेत. दोन हजार पंचवीस म्हणजे सतरा चार दोन हजार पंचवीसला मा-, माध्यमिक शिक्षणाधिकारी सिद्धेश्वर काळुसे यांनी एक पत्र लिहिलं शाळेतील सर्व मुख्याध्यापकांना आणि त्यांनी असं सांगितलं की एकतीस तीन दोन हजार एकोणीस ते एकतीस तीन दोन हजार पंचवीस दरम्यान आपल्या शाळेमध्ये जितक्या पण नियुक्त्या झालेल्या आहेत त्या सर्व नियुक्तींचा नियुक्त्यांचा आराखडा, सर्व डाटा आम्हाला पाठवा. आणि यामध्ये बावीस मुद्दे नमूद केलेले होते आणि ते बावीस कॉलम घेऊन मुख्य मुख्याध्यापकांना पाच दिवसांमध्ये म्हणजे पुढच्या बावीस तारखेपर्यंत सर्वांना नागपुरात बोलावलं होतं सर्व माहिती घेऊन. आणि सर्व माहिती आल्यानंतर त्यांनी यादी पाठवली की कुठल्या कुठल्या मुख्याध्यापकांकडून कुठल्या कुठल्या शाळेची आपल्याला माहिती पाहिजे आहे जे संशयाच्या भोवऱ्यात होते. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाची धक्कादायक बातमी बातमी म्हणा किंवा गो-, खुलासा असा आहे की अनेक sansthachalकांनी त्यांच्याच घरचे लोक त्या संस्थेमध्ये लावलेले आहेत. कोणी नवरा, बायको, जावाई, सून, मुलगी अशा पद्धतीचे लोक आपापल्या संस्थेमध्ये आहेत.
अनेक ठिकाणी राजकारणी लोकांचे नातेवाईक त्या ठिकाणी आहेत. एका ठिकाणी तर स्वतः जिल्हा परिषद सदस्य सुद्धा एका ठिकाणी एका शाळेमध्ये शिक्षिका म्हणून दिसून आढळून आले आहेत. हे चाललं काय आहे? म्हणजे राजकारणी लोक, पदाधिकारी लोक, राजकीय व्यक्ती शिक्षक म्हणून काम करतात, ते लोक शाळेमध्ये जातात की नाही जात, अस्तित्वात आहे की नाही आहेत, परंतु त्यांना शालार्थ I D मिळालेले आहेत, अशा शाळा सुद्धा आढळलेल्या आहेत. आता मी या ठिकाणी काही हे जे आहे चव्वेचाळीस पानांची सर्व यादी आहेत, या सर्व यादीमध्ये सर्व लेखाजोखा आहेत की कुठल्या त्या शाळा आहे, कुठल्या शाळेमध्ये पंचवीस लोकांची नियुक्ती आहे, अठ्ठावीस लोकांची नियुक्ती आहे. फक्त पाच वर्षाच्या काळामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर का भरती होत असेल आणि फक्त पाच वर्षामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात शिक्षकांना शालार्थ I D दिल्या जात असेल तर त्या कोणत्या आधारावर दिल्या जातात, याविषयी आम्ही स्वतः सिद्धेश्वर काळुसे नागपूरचे शिक्षणाधिकारी यांना संपर्क केला आणि त्यांना विचारलं की अशा पद्धतीची ही जी भरती झाली आहे, एका शाळेमध्ये अठ्ठावीस शिक्षक फक्त पाच वर्षात तुमच्या सहीचं पत्र आहेत, हे कसं काय झालं? तर ते उत्तर द्यायला तयार नाहीत. ते म्हणतात आता गुन्हे दाखल झालेले आहेत, पोलीस चौकशी सुरू आहे, ते आमच्या अधिकारात येत नाही, ते sansthachalकांचा हक्क असतो, sansthachalकांनी कोणाला घ्यायचं हो तो त्यांचा अधिकार असतो आणि त्यामुळे त्यांच्याच माध्यमातून ही सगळी भरती झालेली आहेत. परंतु sansthachalकांना मान्यता देणारे, त्यांचा पाठपुरावा करणारे, त्यांच्याशी कागदपत्रांची पडताळणी करणारे तर अधिकारीच आहेत, परंतु अधिकारी आता हात वर केलेले आहेत. सिद्धेश्वर काळुसे यांनी सुद्धा अटकपूर्व जामीन अर्ज केला होता, त्यांचा सुद्धा अर्ज न्यायालयानं मंजूर केलेला आहे, त्यामुळे त्यांना अटकेपासून संरक्षण मिळालेलं आहे. म्हणून या पुढच्या काळामध्ये या हा घोटाळा कुठपर्यंत जात आहेत, आता आम्ही काही शाळांची यादी काढलेली आहे, ते शाळांची यादी सुद्धा तुमच्यापर्यंत वाचून दाखवतो, कोणत्या शाळेने किती शिक्षक भरती केलेले आहेत. यामध्ये Anjuman Urdu primary high school primary school Hasanbagh अकरा कर्मचारी यांनी घेतलेले आहेत. भारतीय उच्च प्राथमिक स्कूल एकवीस एकवीस कर्मचारी घेतलेले आहेत. त्यानंतर मैतनी इंटरनॅशनल उच्च प्राथमिक उच्च प्राथमिक स्कूल हजारीबाग पंधरा, गायत्री पी एस गायत्री प्राथमिक शाळा गायत्री नगर यांनी पंधरा घेतलेले आहेत. या गायत्री नगरची जी गायत्री शाळा आहे यामध्ये सुद्धा काही संशयास्पद भरत्या आढळून आलेल्या आहेत. Gurukul Indian Olympic school of scholar चौदा लोकांची भरती यांनी केलेली आहे फक्त पाच वर्षामध्ये. जेठवणी पब्लिक स्कूल बुद्धिगणी नगर अठ्ठावीस लोकांची भरती केलेली आहे. महालक्ष्मी प्रायमरी स्कूल बावीस लोकांची भरती केलेली आहे. Manjusha convent Marathi primary school पंधरा केलेली आहेत, पंधरा लोकांची भरती केलेली आहे. नालंदा प्रायमरी विद्यालय कामठी या ठिकाणी सतरा लोकांची भरती केलेली आहे. प्रतिभा उच्च प्राथमिक स्कूल मोहपा या ठिकाणी जवळपास पंधरा लोकांची भरती केलेली आहे. अनेक लोक हे बाहेरचे दिसत आहेत, काही लोक कोणी ओळखतात की नाही ओळखत हा सुद्धा मोठा प्रॉब्लेम आहे, कारण पोलिसांनी सुद्धा माहिती दिलेली होती की अनेक अस्तित्वात नसलेले शिक्षकांची भरती केलेली आहे, त्यामुळे त्याचा सुद्धा आता तपास सुरू आहे. त्यानंतर स्वामी विद्या मंदिर यू पी एस वीस लोकांची भरती या ठिकाणी झालेली आहे. स्वामी विवेकानंद हिंदी उच्च प्राथमिक स्कूल बुट्टीबोरी बारा लोकांची भरती झालेली आहे. त्यानंतर त्रिरत्न प्राथमिक स्कूल पंचशील नगर सतरा लोकांची भरती झालेली आहे. विद्या विकास उच्च प्राथमिक स्कूल वाठोडा वीस लोकांची भरती झालेली आहे. त्यानंतर Yashoda public school Amravati road अठरा लोकांची भरती झाली आहे. अशी हे तर मी आता दहा बारा लोकांची नावं वाचली आहेत. याशिवाय असे पंधराच्या वर दहा बाराच्या वर भरती होणाऱ्या जवळपास पंचवीस शाळा आहे नागपुरातच फक्त, आणि हे एक एक हजार छप्पन शिक्षक आहेत. म्हणजे तुम्ही विचार करू शकता कशा पद्धतीनं या ठिकाणी कुठलीही कागदपत्र न पाहता कुठले बेल बेमालूमपणे जसं मनात आलं तशी भरती केल्या आहेत. आणि सरकारी आदेश फक्त तीन विषयासाठी होते आणि तीन विषयासाठी या लोकांनी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये एका एका संस्थेमध्ये जवळपास पंचवीस पंचवीस लोकांच्या भरत्या केलेल्या आहेत. हे सर्व आमचा सरळ आरोप आहे की हा सर्व प्रकार जो आहे तो sansthachalak आणि अधिकाऱ्यांनी दोघांनी संगनमत केलेला आहे. त्या ठिकाणी ज्या ज्या शिक्षकांची नियुक्ती केली त्या ठिकाणी मोठा गैरव्यवहार झालेला आहे आणि या गैरव्यवहारातून लाखो रुपयांच्या लाखो रुपयांचा व्यवहार झाला. त्यामुळेच आता शेकडो करोडो रुपयांमध्ये शंभर दोनशे करोडच्या वरती फक्त नागपूर जिल्ह्यातला हा घोटाळा आहे. आणि म्हणून आता ईडीची तर या ठिकाणी एंट्री झालेल्या झालेलीच आहेत, परंतु एस I टीची चौकशी सु चौकशी सुद्धा मागणी होत आहेत. sansthachalकांचे संपत्तीची चौकशी करा अशी सुद्धा मागणी आता पुढे पुढे येत आहेत. नागो गाणार यांनी सुद्धा ही मागणी केली केली होती. सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की राजकीय नेत्यांच्या घरचे लोक या ठिकाणी तर लागतातच आहेत, परंतु जे लोक संस्थात्मक पदावर आहेत, जे लोक पदाधिकारी आहेत, हे लोक सुद्धा राज शिक्षक म्हणून काम करत आहेत. खरं म्हणजे आता बघितलं पाहिजे हे शिक्षक जात होते की नाही जात होते, त्यांना नेमका शालार्थ आय डीचे दिनांक काय आहेत, कारण ह्या सगळ्या भरत्या पाच वर्षातल्या आहेत. शिक्षणाधिकाऱ्यांनी माहिती मागवली परंतु ती माहिती पुढे आलेली नाही, तो अहवाल पुढे आलेला नाही. त्या अहवालाचं काय झालं हे सुद्धा बघणं महत्वाचं आहे. आता या सर्व शाळांची जी यादी आम्ही वाचलेली आहे, जे शाळांची नावं आहेत, या खाजगी शाळा आता कोणाच्या नावाच्या आहेत, पॉलिटिकल लीडरच्या नावाच्या या शाळा आहेत का, त्यांचे कुठपर्यंत हे संबंध आहेत, आणि या ठिकाणी सगळ्याच पक्षांच्या लोकांच्या या ठिकाणी शाळा आहेत, त्यामुळे हे प्रकरण पुढे कशा पद्धतीने जाणार आहेत की मधातच दाबणार आहेत हे बघणं महत्वाचं आहे. कारण सगळ्यांचेच हात या ठिकाणी ओले झालेले आहेत आणि सगळेच लोक या ठिकाणी एका सापळ्यामध्ये अडकले आहेत. म्हणून ह्या या प्रकरणावर लक्ष ठेवून राहणं गरजेचं आहे. दररोज नवनवीन माहिती येत येत आहेत. आम्ही सुद्धा या यादीच्या आधारे या यादीच्या आधारे आम्ही सुद्धा आता ह्या या शाळा कोणाच्या आहेत, कुठल्या शिक्षण चालकाचे आहेत, यामागे कुठला राजकीय नेता आहेत हे सुद्धा आम्ही तपासत आहोत आणि तुमच्या पुढे सुद्धा ही सगळी माहिती आम्ही आणणार आहोत. त्यामुळं At post Marathi हे चॅनल तुम्ही बघत राहा. आम्ही दररोज नवनवीन खुलासे नव्या नव्या पुराव्यांसह आम्ही तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.